नमस्कार मी उपेंद्र पंडित अध्यक्ष जे बी जी सातारा हिल हाफ मॅरेथॉनच्या या चौदाव्या पर्वाचा निसर्ग निसर्गसमृद्धतेनं नटलेला आपला यवतेश्वर घाट आणि तेवढ्याच उत्साहात सर्वांना प्रोत्साहन देणारे सातारकर यामुळे आपली मॅरेथॉन ही सर्वांमध्ये अतिशय फेमस होत चाललेली आहे अशा या मॅरेथॉनचे हे चौदावं पर्व यावर्षी दरवर्षीप्रमाणे एक सामाजिक बांधिलकीची थीम आपण देतो यावर्षी आपल्या मुळांकडे परत जाण्यासाठीची हाक आपण सर्व रनर्सला आणि सर्वांना घालतोय आणि बॅक टू रूट्स ही थीम घेऊन आपण यावर्षीची मॅरेथॉन सर्वांच्या समोर प्रेझेंट करतोय यावर्षी आपले साडेआठ हजारच्याहून अधिक रजिस्ट्रेशन झालेली आहे तुम्हाला माहितीच आहे की दरवर्षीची मॅरेथॉन आपली पोलीस ग्राउंडला सुरू होऊन पुढे नगरपालिका आणि यवतेश्वर घाटा घाटामधून प्रकृतीच्या पुढे जाते आणि तिथून परत येते जेवढा निसर्गतेनं नटलेला आपला रूट आहे तेवढेच उत्साहानं सातरकर या दोन्ही तर्फे म्हणजे रस्त्याच्या दुतर्फा उभं राहून या सर्वांना सर्व रनर्सला पाठिंबा देतात आणि प्रोत्साहन करतात या मॅरेथॉनचं हे खास वैशिष्ट्य आहे त्याच्यामुळे सर्व मध्ये ही मॅरेथॉन अतिशय फेमस आहे आणि या र मॅरेथॉनचं रजिस्ट्रेशन जे आहे हे अक्षरशः आपलं एक तासाच्या आत पूर्ण होतं आणि अजूनसुद्धा आम्हाला रजिस्ट्रेशन मिळावं म्हणून कायम फोन येत असतात सर्व साठी म्हणून दोन दिवस आधी बारा आणि तेरा तारखेला अजिंक्यतारा सहकारी साखर सहकर कारखान्याच्या हॉलमध्ये आपण एक्सपोचं आयोजन केलेलं आहे तिथे पंधरा हजार स्क्वेअर फूटच्या हॉलमध्ये साधारण पस्ती पन्नास एक विविध फिटनेससाठीचे स्पोर्ट्सवेअर असतील त्याच्यानंतर शूज असतील तसंच आपलं स्वतःचं जे बी जी एस एच एच एमचं एक ब्रँड स्टोअर पण तिथे आहे तर याचा लाभ फक्त रनर्स ज्यांनी रजिस्टर केलेला आहे त्यांनीच न घेता हे एक्झिबिशन जे आहे किंवा हा एक्सपो जो आहे तो सर्व सातरकरांसाठी आणि सर्व जनतेसाठी खुला आहे तर त्यांनी स ह्या सर्व सुविधाचा लाभ घ्यावा तसेच दुसऱ्या दिवशी मॅरेथॉन आपली सकाळी सहा वाजता सुरू होईल त्यावेळीसुद्धा सर्व सातारकरांनी रनर्सला प्रोत्साहित करण्यासाठी दुतर्फा उभे राहावे ही सर्वांना विनंती दरवर्षी जी सामाजिक बांधिलकी आपण जपतो तशाच सामाजिक बांधिलकीतून यावर्षीसुद्धा आपण जिल्हा परिषद त्यानंतर नगरपालिका आणि एन जी ओजतर्फे चालवली जाणारी चिपळूणकर शाळा अशा आठ शाळांना आपण मुलांमध्ये त्यांचा फिटनेस सुधारावा त्यांना स्पोर्ट्सची आवड निर्माण व्हावी म्हणून आपण क्रीडा साहित्य आणि व्यायामाचं साहित्य हे या आठ शाळांमध्ये आपण यावर्षी वितरित केलेलं आहे सातरकरांबरोबरच राजकीय आणि प्रशासकीय पाठिंबा आम्हाला आहे त्यामुळे आम्ही खूप चांगल्या प्रमाणामध्ये सर्व धावकांना सर्व सुविधा या पुरवू शकतो याचा आम्हाला खूपच आनंद वाटतो आणि ह्याच हीच हेच सर्व यशाची कारणं आहेत आपल्या मॅरेथॉनची आणि त्याच्याचबरोबर ती जो मीडिया आहे जो ही सक्सेस स्टोरी लोकांपर्यंत पोचवतो म्हणजे यावर्षी जर तुम्ही मीडियाचा टी शर्ट बघितला तर त्याच्यावर लिहिलेलं आहे की टेलिंग सक्सेस स्टोरी म्हणून तर तोही आम्हाला संपूर्ण सपोर्ट करतो आणि ही मॅरेथॉन अशीच सर्वत्र फेमस व्हावी आणि अजून याला चांगला प्रतिसाद मिळावा आणि सर्वांनी याच्यात सहभागी व्हा सर्व सातारकरांनी हा जसा गणपती उत्सव आपण सेलिब्रेट करतो तसा येऊन हा मॅरेथॉन उत्सव सेलिब्रेट करावा अशी सर्वांना विनंती करतो नमस्कार मी डॉक्टर अविनाश शिंदे रेस डिरेक्टर जे बी जी सातारा हिल हाफ मॅरेथॉन दोन हजार पंचवीस या वर्षीची आपली जी, जी मॅरेथॉन आहे ही चौदा सप्टेंबर रोजी हो आयोजित केलेली आणि त्याचा जो एक्सपो आहे हा आपण बारा आणि तेरा तारखेला घेतलेला आहे बदल हा निसर्गाचा नियम आहे आणि मॅरेथॉनसुद्धा प्रत्येक वर्षी काही ना काहीतरी बदल करण्याचा प्रस्ताव करत असते आणि या बदलामध्ये मी दोन तीन गोष्टींना प्रकर्षानं प्रकाश टाकण्याचा मी आवाहन करतो की यावर्षी आपण आपला स्वतःचा असा एक रजिस्ट्रेशन प्लॅटफॉर्म तयार केलेला आहे आणि तो या वर्षीचा पूर्णपणे यशस्वीरित्या पार पडलेला आहे स्वतःचा रजिस्ट्रेशन प्लॅटफॉर्म करणाऱ्या फारच कमी अशा मॅरेथॉन आपल्या देशामध्ये आहेत आणि आता आपण त्यातील एक असं गणले जाणार सातारा हिल हा मॅरेथॉन आहे दुसरा विषय आहे की आपण दरवर्षी सर्वांना माहिती आहे की आपण भारतामध्ये मला वाटते ही एकच मॅरेथॉन आहे की ज्याच्यामध्ये तीन प्रकारचे वेगवेगळे मेडल दिली जातात की ज्याला आपण हिल चॅम्पियन हिल कॉन्करर आणि हिल चॅलेंजर अशी नावं देतो तर ह्या ह्या ज्या मेडल्स आहेत ह्याला आपण थोडक्यात गोल्ड मेडल सिल्वर मेडल ब्रॉन्झ मेडल अशा प्रकारे आपण त्याला बोलू शकतो तर हे मेडल जे आपण लोकांना देतो ह्याच्या मागे आपण त्यांच्या टाईम ते कुठल्या वेळेत पूर्ण करतात त्यानुसार आपण हे मेडल्स त्यांना देतो म्हणजे दोन तासाच्या आत जे लोक येतात त्यांना आपण गोल्ड मेडल देतो दोन ते अडीच तासामध्ये जे लोक येतात त्यांना आपण सिल्वर मेडल देतो आणि अडीच तासाच्या पुढे जे लोक येतात त्यांना आपण ब्रॉन्झ मेडल देतो तर हे मेडल आतापर्यंत आपण गन टाईमनुसार देत होतो म्हणजे ज्या वेळेस आपली साडेसहा वाजता मॅरेथॉन सुटते तिथून पुढे दोन तास म्हणजे साडेआठ असेल तिथून पुढे अडीच तास म्हणजे नऊ वाजता असेल अशा प्रकारे आपण ते कॅल्क्युलेट करतो परंतु त्यामध्ये बऱ्याचशा रनरचे धावपळ होते कारण आपली पहिला रनर आणि शेवटचा रनर ह्या लोकांच्या मध्ये जवळजवळ दहा मिनिटा अंतर पडतं म्हणजे साडेसहा वाजता तरी सुटल्यानंतर पहिला जो रनर आहे हा सुरू करतो तो शेवटचा रनरला दहा मिनिटं जातात तुमची स्टार्ट लाईन क्रॉस करायला तर तो, तो दहा मिनिटाचा गॅप सर्वांनाच त्याचा अडथळा होतो आणि त्यांना गडबड करावं लागते मग त्या पद्धतीनं आप म्हणून आपण ती गडबड टाळण्यासाठी आपण यावर्षी गन टाईमनं मेडल्स न देता आपण ती चिप टाईमनं देणार आहोत प्रथमच आपण फॅनकोड uh, ह्या ब्रॉडकास्टिंग uh, ओ टी टी प्लॅटफॉर्मवरती आपण प्रक्षेपण करणार आहोत याच्यापूर्वी आपण फेसबुक किंवा यूट्यूब लाईव्ह करत होतो परंतु पहिल्यांदाच आपण सर्व प्रेक्षक जगभरातली ही जी प्रख्यात कंपनी आहे फॅनकोड uh, क्रिकेट फुटबॉल किंवा फॉर्म्युला वन अशा प्रकारचे स्पोर्ट्स ते लाईव्ह दाखवतात आणि आता आपण पहिल्यांदाच फॅनकोड ह्या ओ टी टी प्लॅटफॉर्मवरती पूर्णपणे आपली मॅरेथॉन लाईव्ह प्रक्षेपण करणार आहोत अशा काही गोष्टींचे आपण बदल करत चाललेलो आहोत आणि आशा हे सर्व यशस्वी होतील त्यासाठी सर्व साताराकरांचं आम्हाला आतापर्यंत सहकार्य मिळालंच आहे आणि मी सर्व रनर्सला देखील आवाहन करतो की बा तुम्ही देखील आम्हाला सहकार्य करावं हो। नमस्कार